यात्रा म्हणलं की पाहुणे मंडळी येणार, सगळी जवळची येणार, लांबची येणार, हृदयातली येणार, डोक्यातली येणार, सगळीकडची येणार.
येणार, येणार, लांबची येणार, हो हो आ- हो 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 डोक्यातली येणार, गुडघ्यातली येणार, गोट्यातली येणार, सगळे येणार. अहो सोडा बापूराव, ते तुम्हाला सांगतो आज एवढ गावची यात्रा आहे आणि यात्रेमध्ये तुम्हाला सांगतो फक्त आपल्याच गावच्या नाही तर आजूबाजूच्या गावच्या सुंदर सुंदर तरुणी आलेले.
हा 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 काय बोलताय?
हा
तरुण म्हणलं की मला कस तरीच होतंय.
होय ना?
हो हो
हा हा चेहरा चेहरा तुमचा कसा गुलाबी पडतो नाही का, तो कोणाला दिसत नाही.
हो हो हो
मी तर तुम्ही काय सांगतोय, एवढे सुंदर सुंदर तरुणी आले, अहो काय सांगू तुम्हाला त्यांचं सौंदर्य, काय सांगू त्यांचं सौंदर्य.
हा हा काय त्यांचं सौंदर्य? लवकर सांग मला ऐकायचंय, मला ऐकायचंय, लवकर सांग.
असा अशा अशा तुम्हाला सांगतो लांब लचक तोकड्या केसांच्या,
हा अरे अरे लांब लचक तोकड्या केसांच्या कुठे असतात? आ लांब सडक केसांच्या असतात.
हा म्हणजे तेच लांब सडक केसांच्या, अशा गोऱ्या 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 गालांच्या,
हा लांब सडक केसांच्या, अशा गोऱ्या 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 गालांच्या.
अशा अशा बापूराव अशा लाल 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 होटाच्या.
अयो ए ए अरे हे होट आहेत का रेल्वेच्या पटऱ्या आहेत? हा
अहो बापूराव होटच आहेत पण अशा लाल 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 होट आहेत बापूराव.
हा समीर भाई, समीर भाई, माझ्या एक मनामध्ये प्रश्न आहे, या सुंदर सुंदर गोऱ्या गोऱ्या तरुण मुलींचं ओठ लाल का बरं असतात?
हा म्हणजे तुम्हाला प्रश्न पडलाय की या सुंदर तरुणीचे होठ लाल का असतात?
हो हा
तो आता तुमच्या शंकेचं निरसन करतो, आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो.
द्या द्या द्या.
तुम्हाला तर पटेलच बापूराव, पण आमचे गवळी नगर मध्ये जी सगळी तरुण मंडळी आहेत ना, अहो ह्यांना सुद्धा पटेल.
हा हा बर, तुमचं हे पटल का नाही ह्यांच्या टाळ्यावर मला कळलंच.
हा कळेल का?
परदेशी सांगा ह्यांचं होट का लाल असेल. हा
ऐका ऐका, या सुंदर तरुणीचे होठ लाल का असतात सांगतो आता.
हा
ये हसीनाओं के बाल होते हैं, लड़कों को फंसाने का जाल होते हैं.
हो, लड़कों को फंसाने का जाल होता है. बरोबर है, बरोबर है.
हाँ, ये हसीनों के बाल होते हैं, लड़कों को फंसाने का जाल होते हैं. अरे न जाने कितनों का खून पीती है ये कमबख्त, न जाने कितनों का खून पीती है ये कमबख्त, तभी तो उनके होठ लाल होते हैं.
आईला टाळ्या टाळ्या टाळ्या. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हा तुम्हाला म्हणलं का नाही, तुम्हाला आवडेल तर लोकांना बी आवडेल.
त्याच्यामुळे हा आवडलं आवडलं. पण मी मला काय म्हणायचं समीर भाई, यात्रेचा कार्यक्रम आहे, त्या बायांसाठी काय कार्यक्रम वगैरे ठेवला का नाही का उगाचच यात्रा?
हा ठेवल्या ना. अहो यात्रेच्या कार्यक्रमामध्ये ना बायांच्या उखाण्याच्या स्पर्धा ठेवल्या होत्या.
हा अरे वा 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 वा, उखाणा म्हणलं ना का माझ्या एकदम हृदयातला विषय आहे बाबा.
हा आता त्या उखाण्याच्या स्पर्धेला तुमची मेहुणी देखील आली होती.
मला उखाणा लय आवडतो, परदेशी सांगा. आईला नेमकं मी ज्या बाजूला बाई त्या बाजूला मेहुणी आली आणि नेमकी तुमच्या बाजूला मेहुणी गेली.
हा
काय काय म्हणली माझी मेहुणी?
तुमची मेहुणी आली, तुमच्या मेहुणीने मस्त मध्ये उखाणा घेतला.
कशी आली ती, कशी आली?
तुम्हाला सांगतो हा बघा, तुमची मेहुणी अशी चालत आली.
हा कशी आली?
हे बघ,
आईच्या गावात नाही इतकी भारी ती चालत आली आणि माझ्याकडे नाही आली. आणि आली आणि काय म्हणली,
हा ऐका, ती आली आणि तिने मस्त मध्ये उखाणा घेतला.
काय घेतला उखाणा?
ती म्हणाली हंड्यावर हंडे सात हंडे,
हा, वा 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 वा, हंड्यावर हंडे सात हंडे,
हंड्यावर हंडे सात हंडे, त्यात सगळे दगड धोंडे.
त्यात सगळे दगड धोंडे.
बापूरावांचं नाव घेते त्यांच्या घरचे सगळे माकड तोंडे.
ए, आधीच मी बी माकडावानी, घरची बाई माकडावानी असते, ती चुकीचं बोलली. समीर भाई, जशी माझी मेवणी आली होती ना, दुसऱ्या बाजूला तुमची सुद्धा मेवणी आली होती.
हा हा माझी पण मेवणी आली होती, तरी म्हणलं यांनी अजून मेन मुद्द्याला हात कसा काय नाही घातला.
हो, हा मेन मुद्द्याचा मा- बरोबर मी सांगतो तुम्हाला.
हा
आणि तिने सुद्धा एक सुंदर उखाणा घेतला.
तिने एक सुंदर उखाणा घेतला.
हो,
कुठला उखाणा घेतला?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
अरे वा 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 वा, अहो माझी मेहुणी ती ती शिक्षिका आहे, त्यामुळे तिने असं नाव घेतलं असेल.
हा, ती जरा जास्त शिकली त्यामुळे तिने पुस्तकी भाषेत नाव घेतलं.
काय पुस्तिकेमध्ये नाव घेतला.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
हा
आणि समीररावची नाव घेते बापूरावची लवर.
असं नाव घेतलं. तोच मला राग आला आणि मी त्या बायकांच्या घोळक्यात घुसलो.
आणि त्यातल्या चार पाच बायका येऊन मला म्हणाल्या, हा रे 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 आमच्यात कशाला घुसला.
हा तोच मला राग आला, बायकांच्या घोळक्यात घुसलो. आज तिकडे बघा, तिकडे सगळ्या बायका बायका बायकाच आहे.
खरंय राव, खरंय, सगळीकडे बायकाच आहेत.
हा अहो साधं तुम्ही एसटी मध्ये प्रवास करायचा, तिकिटामध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे म्हणून दुनियाभर ही बायकांची गर्दी तिथं.
हा, सगळी इष्टी गच बायकांनीच भरती या.
राजकारणामध्ये जा, पन्नास टक्के आरक्षण आहे.
पन्नास टक्के आरक्षण आहे, बरोबर आहे, तिथं पण बायकाच आहेत.
अहो साधी ह्याला सगळ्यांना वैतागून घरी या, घरी आला एखादा टीव्ही लावा, टीव्ही लावा, कुठला बी चॅनल लावा, सगळे चॅनल फक्त बायकांवरतीच आहे.
हा हा, फक्त बायकाच. ह्याने ह्याला मारलंय, त्याने तिचे मारलंय, याने ही पळवली ती नुसत्या कुरगोड्या बायकाच.
नुसत्या बायकांवरती सगळ्या सिरियल आहेत बापूराव.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
अहो मला सांगा, आपल्या पुरुषांवरती काय आहे का?
नाही हो, लय अन्याय आहे आपल्यावर. पण समीरराव तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपल्या सुद्धा आपल्या सुद्धा त्यांनी अन्याय केला नाही.
हा हा
आपल्या सुद्धा सुद्धा एक जाहिरात आहे, जाहिरात आपल्यासाठी,
आपल्यासाठी जाहिरात आहे.
आपल्यासाठी सुद्धा जाहिरात आहे.
काय आहे जाहिरात? कुठली आहे?
आपल्यासाठी आहे ना बीटेक्स मलम, हित खजवाली बीटेक्स लाव, हित खजवाली बीटेक्स लाव, हित खजवाली बीटेक्स लाव.
हा बघा, लाव लाव लाव. खरंय खरंय, आपल्यासाठी बीटेक्स मलमची जाहिरात आहे.
हा, आणि दुसरी एक जाहिरात आहे, ती नाही का, ते असं असतं फिसिक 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 फिसिक, आणि असं फिसफिस केलंय की चार सुंदर सुंदर तरुणी पळत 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 अंगावर येतात.
अजून कुठली? हा हा काय सांगता बापूराव, काय सांगता? मी मी पण करू का?
हा, मग काय कशाला करतोय आता,
मी पण करू काय? म्हणजे असं शिक्षित केलं की चार तरुणी येतात, बघतो लगेच.
करून बघायचंय.
आहे का?
करा करा, टेस्टच घ्या आता.
समीर भाई, समीर भाई, समीर भाई, सावध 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 सावध.
हा, काय?
तो का तो का तो का चार आले, चार आले, चार चार म्हशी आल्या.
अरे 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 वा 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 वा. म्हणजे बापूराव तुम्ही केलाय की तरुण येतात आणि आम्ही केलं का म्हशी येतात काय?
असत्यात एका एकाचा नशिबाचा पार्ट.
बरं मी काय बापूराव म्हणतोय, तुमच्या घरची भांडणं मिटली का हो?
हा नाही, भांडणं ही सारखीच होत असत्यात.
हा,
भांडणं म्हणजे आता हो का, जिथं चूल आहे ना तिथं मूल आहे.
मग त्या भांडणामुळे तुम्हाला काय वाटतंय, काय करावं असं वाटतंय?
काय सांगायचंय, भांडणं म्हणलं का नाही, पण तुम्हाला सांगतो या भांडणाचा विपर्यास लय बेकार होतो या.
हा हा, बर बर बर,
तिने आठ दिवसापूर्वी नाही महिन्यापूर्वी पण मला मारलं या.
सारखंच मार खाता, मग तुम्हाला काय वाटतंय, काय करावं म्हणून?
पण मी आहे ना गांधीवाद स्वीकारलाय, अजिबात हात उचलायचा नाही.
बर
गांधी बाबा म्हणले ह्या गालात हाणलं तर ह्यो गाल पुढं करायचा, पण हात उचलायचा नाही, कारण मी गांधीवाद स्वीकारलाय.
बर बर, मग बर मग काय केलं काय तुम्ही पुढं?
तिला एकदा मी मारण्याचा केला प्रयत्न, असा जी हात उचलला तिने असा जी पिरगाळला, I I I, तीन महिने हो माझा असा हात होता.
हा हा,
त्यामुळे आपण आता गांधीवाद स्वीकारलाय.
मग आता काय करणार काय तुम्ही?
मग मी आता सरळ ठरवलंय, अजिबात ह्या मारामारीत पडायचंच नाही.
हा, बर,
सरळ आहे ना भगवी कपडे घालायची आणि हिमालय जायचं हिमालयात.
हा,
आणि चला निघालो मी.
सावध बापूराव, तुम्हाला कारण आहे मित्रांनो, आमच्या बापूराव.